नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमचा जर वाईट काळ सुरू असेल तर ही सेवा तुम्ही सुरू करा. दिवस बदलायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, या जगात असा कोणता व्यक्ती नाही की त्याचा वाईट काळ सुरू झालेला नसेल. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात, मग तो श्रीमंत असू द्या किंवा गरीब असू द्या, वाईट काळ आयुष्यात नक्की येते. मग यातून बाहेर कसं पडायचं हा प्रश्न सगळ्यात मोठा असतो. ज्याच्याकडे पैसा असतो तो सुद्धा हा विचार करतो, ज्याच्याकडे पैसा नसतो तो सुद्धा हा विचार करतो. काहींचा वाईट काळ पैशा संबंधित असतो, काहींचा वाईट काळ शिक्षणासंबंधित, व्यापारासंबंधित, नोकरी संबंधित, पारिवारिक समस्या संबंधित अनेको गोष्टी असतात ज्याच्यामध्ये आपण वाईट काळात अडकलेलो असतो. तर यातून बाहेर पडण्याचा आणि ते दिवस बदलायचा जर तुम्हाला असेल तर त्याच्यासाठी फक्त स्वामींची सेवा आहे, ज्याने तुमच्या नशिबाची साथ तुम्हाला मिळेल, स्वामींची साथ तुम्हाला मिळेल आणि तुमची वाईट काळ संपेल, चांगली वेळ सुरू होईल. म्हणून ही सेवा तुम्ही नक्की सुरू करा. कोणत्याही दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात, कोणत्याही वेळी तुम्ही ही सेवा करू शकतात. घरातल्या कोणत्याही सदस्याने केली तरी चालेल. ज्याचा वाईट काळ सुरू आहे त्याने केली तर लाभ नक्की मिळेल. एक महिना, दोन महिने, तीन महिने, कितीही दिवस तुम्ही ही सेवा करू शकतात. आधी सुरू करा. या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी तारक मंत्र तीन वेळेस वाचायचा आहे. तारक मंत्र स्वामींचा मंत्र आहे. हा तारक मंत्र तुम्ही तीन वेळेस वाचा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तीन माळ करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस वाचायचा आहे आणि शेवटी गीतेचा पंधरावा अध्याय एक वेळेस वाचायचा आहे. तारक मंत्र तुम्हाला गुगलवर मिळेल. श्री स्वामी समर्थाचा जाप तुम्ही करू शकतात. व्यंकटेश स्तोत्राची छोटीशी पोथी मिळते, ती तुम्हाला विकत आणावी लागेल आणि त्याच्यातून तुम्हाला एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे आणि गीतेचा पंधरावा अध्याय हा स्वामींच्या नित्यसेवा या पोथीत दिलेला आहे, तिथून तुम्ही तो वाचू शकता. तर या चार गोष्टी तुम्ही नित्य नियमाने रोज दररोज केल्या तर नक्की तुमची वाईट वेळ संपेल आणि तुमचे दिवस बदलतील, सोन्यासारखे दिवस येतील, सुखाचे दिवस येतील. नक्की करा. श्री स्वामी समर्थ.